हॅलो, नमस्कार, मी पूनम. तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आलेलो आहे तात्याच्या शेतामध्ये. तर आत्ता आम्ही आलेलो आहे तात्याच्या शेतामध्ये. जेवण वगैरे आमचं मस्तपैकी झालं आणि शेतामध्ये फिरायला आलेलो आहेत. तर चला, तुम्ही कंटिन्यू करा. कोणाला तात्या ऊन लागणार तुमच्या रानात, छत्र्या लावल्या काही?
मम्मी, मावशी म्हणती जर
ही कशा जाळी तात्या? हा, हे बेलासाठी का?
मिरच्या पण आहे.
तर चला, आम्ही जेवण वगैरे केलं आणि इकडे आलेलो आहे तात्याच्या शेतामध्ये. तर बघा, इकडं खूप अशी झाडं आहेत, म्हणजे <laughs> खूप अशी फुलांची झाडं आहेत. तर खूप भारी फुले दाखवते मी तुम्हाला. इकडे बघा, अशी ही बिजलीची फुलं आहे. त्याला बिजली आले आले असं बिजलीचं फुल म्हणतात. ते सकाळी सकाळी तोडावं लागतं. उन्हाचं तोडलं की तुटल्या जात नाही व्यवस्थित. तर बघा, एवढं मोठं शेत आहे आणि इकडं आहे कांदे, इकडं नारळाचं झाड आहे, खूप नारळ लागलेले आहेत आणि तिकडं सगळी उभा आहेत. हा, तू वांग्याच्या शेतात त्या गेल्या आणायला, तर आले मी. थांबा, इथे बघा, ही असे कांद्याचं कांदा लावलेलं आहे. आता कांद्याचं म्हणजे पीक असतं ससाले, जास्त करून कांद्याचं पीक असतं. आणि इकडं चिवताई आणि तिची
पाहिलं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
हा, आणि इकडं चिवताई आणि तिची मावशी फुलं तोडतात त्या देवासाठी.
आम्हाला रोज किती आहे माहिती?
मटण खाऊन देवाला फुलं तोडताय.
बस.
होय, ही देवासाठी फुलं तोडतात. छोटी छोटी फुलं आहेत. चिव, सावकाश तोड, मावशीच्या कॅरी बॅग मध्ये दे बाळा. तर चला, आता मी आणि मी यांचा फक्त व्हिडिओ घेते. इकडे बघा, कांदे किती भारी आलेले आहेत. तर लय दिवसात मी पण असे शेतात आले, तर म्हटलं चला तुम्हाला जशी हा व्हिडिओ शेअर करावा. चल की आता सुजाबाई, ती तोडत आहेत फुलं आणि मी तिच्याकडे दाखवते तुमचे दाजी आणि माझे दाजी काय करते ते. हा, दादा आणि दाजी, परत तुमचे दाजी, ओम, परत तात्याची मंडळी म्हणजे ताई, सगळी वांगी तोडते. तू काय करतोय? घेते फुलं, चल. दादांची ते शेतातलं जरासं भारी वाटतं कधीतरी. आणि ह्या इकडं काय गावात करतात काय? आता काय आम्हाला वाहनावळा म्हणून गावात देतात काय? कशाच्या? ए, वालाच्या शेंगा घ्यायच्या का तुला? वालाच्या वालाच्या आहेत चांगले, द्या. आम्ही नाही म्हणणारच नाही, द्या.
शेतातलं खायला मिळालं ताजं तर वेगळीच चव असते ना त्याची.
तर इकडे बघा तात्या, असला पाहुणा कधीच पाहिलं नाही, जीवन खाऊन पण न्यायला रानात फिरवायला हाय का नाही?
व्हिडिओ काढासाठी करावं लागतंय आम्हाला असं.
आयो, काय पण नका बोलू दाजी.
हे काय माहिती का, आमचा पोरगा पहिल्यांदाच वांगी तोडतोय बाबा.
तुम्हाला लाईक, ये बहुत लाइक्स आने वाले हैं आपको, इसलिए हमको ये तोड़ना पड़ रहा है.
नाही, हमारा
अरे काय आता खाली झोपून बघावं लागतं काय वांग दिसाना वरून कुठून. हा?
हक्काच आहे, हक्काचा.
झोपा बरं एकदा.
हे वास भारी आहे तो.
ए ओम ओम, ते काटे टोचतात वांग्याचे, खतरनाक काटे असतात.
हो, इथं वांग आहे. हो, इकडे मला वांग सापडलेलं आहे या ठिकाणी.
हा दाजी खतरनाक नाही,
वांगे
हो, एक ठिकाणी वांग सापडलेलं आहे, एक नंबर शेतामध्ये गावरान.
काटेला डेंजर असते. तिकडे शेंगा तोडती तुझ्या बाई.
हा हे जरा
दाजी परत तात्या म्हणीन तुम्ही जेवायला काय येऊ नका.
बघा तुम्ही वांग पार्टी असं वांग आवडलं तुम्हाला कुठं? एकच नंबर.
होय, तात्याची स्माइल निरागस आहे का कशी सांगा तरी.
नाही बाबा, तसं नाही काय होय. हा.
होय
बहिणीचं लय असतंय.
हा.
हा.
होय तात्या.
धरा वांगी.
थांबा आता मला कॅरी बॅग बघावं लागेल. दादा तुडू लाग मम्मी, चल तू तिकडे तुझं. आओ त्या तात्याच्या वांग्याला वांगी ठेवताय का नाही तुम्ही? का आज कॅरेट बघून घेताय? होय, नको खावाय औषध तसं. होय इकडे बघा.
नाही बाई, नेणार आहे तो आपल्याला नाही.
होय का? मग दाजी नाही तोडली का?
नाही तो मीच.
जाऊ दे, किती न्यायच्यात आपल्याला? आ
पप्पाने मी शोधले.
होय, मावशीने नाही शोधली, काकाने. गुंडीला बाळा, आपण पिशवी वगैरे काय आणलं नाही. रुमालामध्ये बांधता?
हे काय आता गावरान पद्धत. कुठं गेलं ना रुमाला बांधून कोण कोण मटण आणतं, आपण वांगे नेऊया.
गावरान पद्धत. हा. बांधा. फुलं पण घेतलं अरे ती आ खाऊ नको ती चिवताई, जेवण केलं उलटी होईन तुला. त्यात आळ्या वगैरे असतात का? ऐकत जा ना ग चिवताई. ही चिवताई बघा आमची चिवताई.
ती नाही बाळा खात.
बघा की आता कच्च चालेल.
मला लय आवडतं काय.
शेंगा खाती कच्च्या.
तात्या, पाणी दे यांना.
वांग मोठं आहे पण किडलंय.
पाणी द्यायचं संध्याकाळी आता.
पाणी सोडा राव.
एवढी अहो छोटी घेतली तर तुम्हाला घरी गेलं पिकवायला लागतं असं म्हणायला लागलं.
बघा वांगे पिकावतात पहिल्यांदा ऐकलं का?
नाही नाही, ते आता ते तोडतेत केवढं ते का आपलं
अरे अंग वांग एवढंच खातो तात्या.
एवढं.
मी ते हेच
आम्ही वांग्याची आडी लावतो,
आम्ही एवढं मोठं वांग नाही खात.
पिकावतो
अख्खं काटा पण नाही काढत आम्ही.
पिकावतो.
आणि वांगे पिकून त्याचा रस करतो.
हा, कशावर खाता? चपाती वर का भाकरी वर?
काटा पण नाही काढत आम्ही.
रस भाकरी.
काटा पण नाही काढत.
वांग्याचं रस आहे बघ.
पण वांग्याच्या देठातच खरं त्याचं हे असतं, आहे का नाही? खाली काय बी असतं.
देतात देतात देतात.
हा.
ही तर किती आनंद.
मला एक कांद्याची पात पाहिजे का?
घे आपल्याला थोडी, तुला खायची. थांब ना आता. अगं चल, सगळी पोचली घरी पार.
काय तुम्ही जाणार थोडी जा.
चला आता आम्ही चिवतायला कांद्याची पात खायची, त्याच्यामुळं चाललोय कांद्याची पात आणायला. ए लवकर आवर ग सुजाबाई, उशीर 4 वाजले बाई येडे 4. आता घरी जायचं, पण घरी पण काम असतं की आता.
आज आज आहो तात्याच्या रानातून आलो, लय वानावळा आणला, तात्याच्या शेतातून फुलं आणली, परत पालक आणला, घेवड्याची शेंगा, वांगी, कांदा पात आणि हरभऱ्याची भाजी घ्यायची होती.
वांग्याच्या झाडाला दोन फुलं गावली.
वांग्याच्या झाडाला.
हा, ही दोन फुलं गावली वांग्याच्या झाडाला.
दाजीला दोन फुलं वांगे झाडाला.
तुमच्याकडे आहेत का अशी वांग्याची झाडं फुलं देणारी?
मग आमच्याकडे आहे बघा अशी एक नंबर.
हो, नारळ बघ किती नारळ.
वर बघा वर. इकडं. पडेल डोक्यात आधी फरक पडलाय त्यात अजून पडेल जास्त.
आता काय झालं?
फरक.
पडलाय.
फरक.
तर चला आता तात्या कॅरी बॅग आणायला गेले. दिली बाबा कॅरी बॅग.
ओके.
वास घेतलेले
माझा सत्कार केलाय.
फुलं आहेत.
वास नाही ना घेतला?
वासच नाही त्याला.
सत्कार केलाय मी.
वासच नाही त्याला.
हो, दाजीच्या खिशात.
चला हे पण बरं.
दिली की तात्याने कॅरी बॅग. मावशी कुठे गेली?
मावशी गाडी घेऊन ये जा.
तात्या सीताफळाचं आहे ना, रामफळाचं आहे ना?
हा, उद्या येणार आहे.
तात्या ह्यांना आता परत आणणार नाही.
पाहिजे.
हा?
रामफळ आले.
तो पिकले रामफळ. जा वर, हो पुढं. वर जा. आणि तशीच वर जा, थोडं नारळ आहेत दोन चार पिकलेले. ते बी काढ.
ती पण घेऊन ये.
हा, मग काय?
आधीच एक कुटाणा केलेला.
आज निसता निसता कटाळा आलाय मम्मी पप्पाला.
एक करू का आता शाळेत?
ती मावशी नंतर या येऊन. तात्या म्हणे, दादा, पुढच्या वेळेस येऊ नका.
बाई कशात तुम्ही?
तात्याच्या इकडे आम्ही जेवणासाठी गेलो होतो यात्रेच्या निमित्त. रात्रीचं काही जमलं नाही जायला मला, त्यांचं खूप आग्रहाचं निमंत्रण होतं म्हणून जावं लागलं. आणि तात्याचे आणि आमचे खूप दिवसाचे संबंध आहेत, म्हणजे की नातं मी तुम्हाला पहिल्यापासून म्हणते, नातं हे रक्ताचंच नसतं, नातं हे मानलेलं असतं. आपण अंतःकरणापासून जर प्रत्येक नात्याला किंमत दिली तर ते आपलंसं करून टाकतं. तर तात्याला मी माझ्या बहिणीला पण घेऊन गेले, दाजींना पण घेऊन गेले. तात्याच्या शेतामध्ये खूप फिरलो, खूप वानावळा घेऊन आलो, खूप एन्जॉय केला. सगळ्यांना कुल्फ्या घ्यायला आता सगळी गरम झालेले आहेत. दाजी सगळ्यांना थंडगार करत आहेत. तर काही दाजींची कुल्फी. आ? दाजींनी घेतलेली कुल्फी हो, चुकीचं नका समजू. गुडूचा किती काका जीव आहे, काकासाठी लगेच कुल्फी दिली. आणि चिवताईसाठी, चिवताई राहिली आपली, चिवताई राहिली, तुम्ही राहिले. चिव कुठे? हा चिवची
ए तुझी धर.
दादाने दिली.
किती?
दिल्या दिल्या, जास्त झाली, एक्स्ट्रा झाली. मग आनंद आनंद. एक्स्ट्रा वाले एक्स्ट्रा असेल तर काळजी करू नका. आमच्या एक्स्ट्रा ज्याच्या कुल्फ्या झाल्या त्यांनी आम्हाला द्याव्या.
माझी
चिवतायला दे ना.
तुमची.
पाठीमागं टेम्पोत बसून आम्हाला प्रचंड ऊन लागलं, त्याच्यामुळं दाजींनी सगळ्यांसाठी आमच्यासाठी कुल्फ्या घेतल्या.
खूप भारी वाटलं. असा आनंद पैसे देऊन सुद्धा मिळत नाही. तर आम्ही सगळ्यांनी एकत्र खूप फुल दिवस एन्जॉय केला अगदी तात्याच्या शेतामध्ये. जेवण मात्र निमित्त होतं, पण असा आनंद खरंच मला खूप आवडतं जेव्हा माझ्या बहिणी वगैरे एकत्र येतात. आणि इथं माझी बालमैत्रीण आहे आणि मामाची मुलगी पण आहे, ह्याच्यामध्ये काही विषयच नाही. तर आता ह्यांना हिचं मेडिकल आहे आणि दाजी शिक्षक आहेत माझे, तर तरी ते त्यांचा स्वतःचा हुद्दा विसरून एकदम आनंदी राहायचा प्रयत्न करतात. तर चला, आमच्या दाजींनी सुद्धा आमचा टमटम चालवला आज, खूप भारी वाटलं. आता दाजींना मेडिकलला सोडायचं आहे आणि बहिणीला त्यांना घरी सोडायचं आहे. तर हिनी आता नवीन घर बांधलेलं आहे, तर तिच्या घराची तुम्हा सगळ्यांना नक्कीच मी होम टूर लवकर देणार आहे. तिच्या पूजेचे व्हिडिओ पण पेंडिंग पडलेले आहेत. थोडीशी फुगा आहे, फुगा. ताई, ताई बोल ना ग, तू नाही बोलली तर मला करमत नाही. जीव ताई, ए ताई,
खाऊ द्यायची का आईस्क्रीम?
ताई खाईन खाईन. बघ काकांनी सगळे का बाई चिरून घेते का आता?
ए, वांगे दिले किती पाच आपल्याला.
चिरते का मग वांगी?
अगं चिरल्यावर काही होत्यात सगळी.
बुडू गोड आहे का? बुडू कुल्फी गोड आहे का?
नाही, कडू आहे.
गोड आहे का कुल्फी? लय मस्त दादा, गोड आहे का? दादा पदूर काढ जरा.
रे ऊन लागतंय.
आता दादाला लाल झाला बाया.
ऊन लागतंय रे.
हो, गोड आहे का?
नाही, कडू आहे ग.
अगं बाया हो.
मला वाटलं कडू.
शिवताई, तुझी काय तिखट का खारट?
फुगलेली तिची.
लय हसते सगळी, लय भारी एन्जॉय केला. ह्यांचे पैसे संपलेले आहे, त्यांचं तिकीट संपलंय म्हणून ह्यांना उतरवण्यात येत आहे.
जरा तिकीट.
मागा बघा, पाठी मागा बघा, कटाडा आहे.
हा, उडी मारा.
या लवकर. ह्यांना पहिलं सांगा पाहिजे जायला.
तुम्हाला उतरायचं का बसायचंय?
जाताना घरी या की तुम्ही लवकर तरी.
येऊ का बरं? Tata, bye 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 bye.